अ, काल अ, सातारा शहर पोलीस स्टेशनमधील गुन्हा रजिस्टर नंबर अकरा चौदा दोन हजार चोवीस मधील आरोपी अ, किशोर खरात आणि आनंद खरात या दोघांना आम्ही कोर्टापुढे सरेंडर केलं होतं. कोर्टाने इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर उपलब्ध नसल्यामुळे त्यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी केली होती आणि अ, आज इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी, तपासी अधिकारी जे आहेत, त्यांनी आज ताबा मागितला कोर्टाकडे. कोर्टाने त्यांना ताबा दिलेला आहे तपासासाठी आणि आज कोर्टापुढे आत्ता थोड्या वेळापूर्वी प्रोड्यूस केल्यानंतर अ, वेगवेगळे त्यांनी तेरा कारणासाठी त्यांना पोलीस कस्टडीची आवश्यकता आहे या आरोपीची असं अ, त्या ठिकाणी युक्तिवाद केला. बचाव पक्षाच्या वतीनं पण आम्ही युक्तिवाद केला की अ, एवढ्या पी सीची काही गरज नाही आहे. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून अ, मान्य न्यायालयाने त्यांना पाच दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केलेली आहे. याशिवाय अ, बचाव पक्षाच्या वतीनं आरोपींच्या इंट्रोगेशनच्या दरम्यान आरोपींना भेटण्यासाठी वकिलांना परमिशन मिळण्याचा अर्ज दिला होता, तोही न्यायालयाने मंजूर केलेला आहे.
आणखी कारवाई कधी?
अ, सदरची चौकशी पुणे ए सी बीला होणार असल्यामुळं अ, त्या ठिकाणी त्यांचा तपास कार्य चालू राहील. त्याच्यानंतर एकवीस तारखेला त्यांना पुन्हा प्रोड्यूस केलं जाईल कोर्टामध्ये आणि त्याच्यानंतर अ, त्यांच्या तपासाची दिशा बघून पुढे न्यायालयीन कोठडी का पोलीस कोठडी हे ठरेल.
आज दोन आरोपींना काल जे सरेंडर झाले होते त्याच्यामध्ये ए सी बी पुणेने आज कोर्टापुढे आणलं. त्यांचा ताबा आज दुपारी मिळाला, त्यांना अरेस्ट केली आणि त्याच्यानंतर आम्ही पाच दिवसाची मागणी केलेली होती पोलीस कस्टडीसाठी. ती विविध कारणं त्याच्यात होती. त्या विविध कारणासाठी म्हणून तपासासाठी आवश्यक असल्याकारणानं मेहरबान कोर्टाने पाच दिवसाची पोलीस कस्टडी त्याच्यामध्ये दिलेली आहे. नंतरच्या काळामध्ये पाच दिवसापैकी तीन दिवसामध्ये त्यांना जर वकिलांना भेटायचं झालं तर त्यांनी वकिलांनी एक अर्ज दिला होता की आम्हाला भेटायला परवानगी मिळावी म्हणून. तर दिवसातले दहा मिनटं त्यांना वकिलांच्या बरोबर बातचीत इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरसमोर करण्याची अनुमती दिलेली आहे आणि आजचं कामकाज संपलेलं आहे.
पण जे आरोपी सरेंडर झाले त्यांना वर्ग कुठल्या पुण्याकडे करणार?
नाही, पुण्याचीच ही कारवाई आहे. सापळा पण पुण्याचाच असल्याकारणाने हे पुण्याच्याच स्वाधीन आहेत सगळे. हं? चालेल.